Preview, preview.
माझं नाव सरोज. माझ्या कवितेचं नाव आहे प्रतिबिंब. मौन आहे जरी निशब्द मी नाही, मौन आहे जरी निशब्द मी नाही, आवाज आहे जरी पण बोलत मी नाही. भावना दुखावल्या जरी, भावना दुखावल्या जरी प्रतिक्रियेत मी नाही, इच्छा असली जरी आशेत मी नाही. आज हरले जरी, आज हरले जरी निराश मी नाही, आरसा असेल जरी त्यात प्रतिबिंब मी नाही. वेदनेत असले जरी, वेदनेत असले जरी जगणे विसरणारी मी नाही, उत्तरार्ध असला जरी पण शेवट मी नाही. धन्यवाद.